नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि मंडळी सगळ्यांना गुड मॉर्निंग, कारण की आज मी तुमच्यासोबत माझी मॉर्निंगची रुटीन शेअर करणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. मॉर्निंगमध्ये मी जे जे कामं करते ते आज मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. कसं आहे माहिती आहे का, खूप जण मला असं म्हणत असतात, कमेंट करत असतात, ताई तू घरातली कामं केव्हा करतेस? हे बघा कसं आहे माहिती आहे का, आम्हाला यूट्यूबसाठी वेळ काढावा लागतो. जसं आपण स्वतःसाठी वेळ काढतो फिरायला, खायला, झोपायला, तसंच आम्ही यूट्यूबसाठी पण आमच्या लाईफमध्ये थोडासा वेळ आम्ही यूट्यूबला पण देतो. हे एक आम्ही आमचं काम समजूनच करत असतो. जेव्हा मी रात्री झोपते ना त्यावेळेस मी किचन सगळं क्लीन करूनच झोपते. आणि मॉर्निंगमध्ये जेव्हा आपण उठतो ना तेव्हा आपण ते क्लिनिंग वगैरे पाहून ना खरंच खूप छान वाटतं आणि आपली मॉर्निंग खूप छान जाते. काही काही बायका आहेत ना म्हणजे खूप घाण वगैरे ठेवतात किचनवर, तसं करू नका. रात्री आपल्या इकडे लक्ष्मी येते आणि कसं आहे माहिती आहे का, जेवढी तुम्ही क्लिनिंग ठेवणार ना तेवढे तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतोय. म्हणजे असं म्हणतात की रात्री उष्टी भांडी किचनवर अजिबात ठेवू नये, किचन एकदम क्लीन करून तुम्ही झोपा. कसं असतंय, हा कोणी जॉब वगैरे करत असतं त्या बायकांचं आपण समजू शकतो, पण आपण तर घरीच असतो आणि जॉब वगैरे जरी करत असणार तर त्या बायकांनासुद्धा माझं हेच सांगणं आहे की किचन तुम्ही क्लीनच ठेवा. आणि मला ही सवयच आहे बरं का, मी किती पण आजारी असो, मला कितीही त्रास होत असेल, मला बरं नसेल ना तरीसुद्धा मी किचन क्लीन करूनच झोपते. आणि कसं आहे, लहान दक्षू आहे आणि क्लिनिंग खूप इम्पॉर्टंट आहे आता हेल्थसाठी पण, तुम्हाला माहितीच असेल. चला असो जाऊ द्या. आता मी इथं दक्षूच्या टिफिनची तयारी करत आहे. दक्षू झोपलेला आहे. त्याच्यानंतर मग मी आता दूध ठेवलेलं आहे एका साईडला, एका साईडला पाणी ठेवलेलं आहे माझ्यासाठी. मी गरम पाणी पिते सकाळी उठल्या उठल्या, ब्रश न करता. जर तुम्ही ब्रश न करता सकाळी गरम पाणी पिलं ना तर तुम्हाला ॲसिडिटी वगैरे जे काही पोटाचे त्रास वगैरे होत असतात ना ते नाही होत बरं का मंडळी. त्याच्यानंतर मग आता मला मध्ये मध्ये जे पण कामं दिसत असतात ना, सकाळी सकाळी ना खूप स्पीडने कामं करते मी आणि सकाळीच माझे कामं होतात. 10 वाजेनंतर मला बिलकुल काम करायची इच्छा नाही होत बरं का. इथं आता पाणी पण छान गरम झालेलं आहे, मी पाणी पिते. आणि कसं आहे माहिती आहे का, म्हणजे आता तुम्हाला मी नाही सांगू शकत की सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये कसं सांगू शकणार, आम्ही काय काम करतो नाही काम करत. आणि कसं आहे माहिती आहे का, माझ्या किचनवरूनच तुम्हाला कळत असेल की मला किती क्लिनिंग आवडते. समोरच्या व्यक्तीकडे बघूनच तुम्हाला कळतं की हिच्या घरात कसं असेल म्हणून. तर तुम्ही मला जज करा पहिले, एक वेळा माझ्याकडे बघा, माझी जी राहायची स्टाईल आहे त्याच्यावरूनच तुम्हाला कळतं की हिचं घर किती क्लीन असेल. हिच्या ज्या बोलायच्या स्टाईलवरूनच तुम्हाला म्हणजे गोष्टी न सांगताच काही गोष्टी आपल्याला कळत असतात. पण काही काही लोकांना एक्सप्लेनेशन द्यायची मला गरज पण नाही आहे. मी जशी आहे ही मी ही तशीच आहे. मी आहे ना देखावा नाही करत. मला खूप जण मला म्हणतात की तुझं घरचा होम टूर दे, पण मला आहे ना जेव्हा मी स्वतःचं घर घेईल ना त्याच दिवशी मी माझा घरचा होम टूर देईल हे मी डिसाईड केलेलं आहे बरं का. आणि खरंच मी तसंच करणार आहे. जेव्हा पण मी माझं स्वतःचं घर घेईल ना त्यावेळेसच मी माझा स्वतःचा घरचा होम टूर तुम्हाला नक्कीच देईल. माझं हे स्वप्न आहे. त्याच्यानंतर मग मी आज दक्षला देणार आहे टिफिनमध्ये आलू पराठे. आणि सकाळी सकाळी ना आता खूप थंडी वाढलेली आहे आणि थंडीमध्ये कामं करायची इच्छा नाही होत आणि मी आंघोळ नाही केली आहे बरं का. आता तुम्ही म्हणणार की वगैरे आंघोळीची किचनमध्ये गेली तर हो, मला आहे ना सकाळी सकाळी आंघोळ करायला नाही होत बरं का. आणि खूप थंडी पण आहे आणि मला आहे ना थंडीचा खूप त्रास होतो, माझे पाय वगैरे दुखतात, कारण की मी डिलेवरीमध्ये व्यवस्थित काळजी नव्हती घेतली स्वतःची, कानाला वगैरे नव्हतं बांधलं, पायात सॉक्स वगैरे नव्हते घातले, म्हणून मला आहे ना आता डिलेवरीचा त्रास मला थंडीमध्ये खूप होतो. अदरवाईज मला काय नाही वाटत, पण मला आहे ना थंडीमध्ये खूप त्रास होतो. आणि मी जेव्हा कपडे वगैरे म्हणजे हाताने धुवायचे ना तर त्यावेळेस पण मला खूप त्रास व्हायचा, पाय माझे आहेत ना दुखायचे. थंड्या पाण्यात जर माझे पाय गेलेत ना तर असे म्हणजे तुम्हाला आता काय सांगणार, असे दुखायचे ते. म्हणून यांनी मला वॉशिंग मशीनसुद्धा घेऊन दिलेलं आहे. आणि तुम्ही आलू पराठे कशा पद्धतीने बनवतात मला नक्की कमेंट करून सांगा. मी तर अशा पद्धतीनेच आलू पराठे बनवते बरं का. मी काय करते माहिती आहे का, दोन छोट्या छोट्या पोळ्या लाटून घेते म्हणजे पुरीसारखं. त्याच्यानंतर जे बटाट्याचं सारण आहे ते त्याच्यात मी टाकते आणि त्याच्यानंतर मग अशा पद्धतीने मी पराठा लाटते. आणि ज्यावेळेस तुम्ही आलू पराठे बनवणार ना त्यावेळेस बटाटे किसून घ्या, किसले ना तर तो आलू पराठा फाटत नाही मधून. जर तुम्हाला आलू पराठ्याची रेसिपी पाहिजे असेल, मी कशा पद्धतीने आलू पराठा बनवते, तर मी ऑलरेडी यूट्यूबला अपलोड केलेली आहे. मी जे जे बनवले ना सगळे काही मी रेसिपी यूट्यूबला अपलोड करून दिलेल्या आहेत बरं का. तर इथं आता पराठा छान रेडी झालेला होता आणि मी दक्षला आहे ना असं डिशमध्ये म्हणजे दूध लवकर थंड व्हावं म्हणून मी अशा डिशमध्ये काढून ठेवते, थोडीशी साखर टाकून ते पटकन थंड होतं. तुम्ही पण ट्राय करून बघा. जर सकाळी सकाळी खूप तुम्हाला धावपळ असेल ना तर एक प्लेटमध्ये दूध म्हणजे थंड करायला ठेवायचं, 5च मिनिटात दूध थंड होतं बरं का. त्याच्यानंतर मग मी आता घरं झाडते आणि क्लिनिंग वगैरे सगळी करणार आहे. आणि म्हणजे माझे घरं वगैरे झाडले गेलेत का, माझं घर पुसलं गेलं का, मग मी लास्टमध्ये आंघोळ करते आणि मग मी देवाची पूजा करते. आणि आता सगळेजण मला काही जुने विचार सांगत बसणार, तसं काय नाही आहे, मला जसं पटतं मी तसंच राहते. सकाळी सकाळी मला नाही होत, म्हणजे थंड तर पाणी नाही, गरम पाण्यानेच आंघोळ करते, पण मग मला नाही होत सकाळी सकाळी आंघोळ करायला. मी सगळी घराची क्लिनिंग, टॉयलेट, बाथरूम सगळं सगळं क्लीन करते आणि मग मी आंघोळ करते. कसं होतं माहिती आहे का, की मला आहे ना ते कपडे घाण होतात ना नंतर, मग ते मला नाही आवडत, म्हणून मग मी सगळं क्लीन करूनच आंघोळ करत असते. त्याच्यानंतर मग आता इथं तुम्ही आता म्हणणार की दक्षू सू करतो काय, तर दक्षू सू वगैरे करत नाही, पण आता वाढलेली आहे थंडी, सांगता येत नाही, कधी कधी पोरं झोपेत सू करू शकतात, तो तर नाही करत, पण आता थंडीमुळे नाही सांगता येत, म्हणून मी हे प्लास्टिक गादीवर टाकते. आणि आता हे थंडीचे कपडेसुद्धा मी काढून घेतलेले आहेत. दक्षूसाठी स्वेटर, माझे लॉंग स्लीवचे 2 टी शर्ट आहेत जे मागच्या वर्षी मी घेतलेले होते. त्याच्यानंतर मग मी आता गादीवर बेडशीट वगैरे टाकलं. आता मी दक्षूची आंघोळ वगैरे झालेली आहे, त्याचा टिफिन बॉटल मी बॅगमध्ये ठेवून दिलेल्या आहे. आणि त्याला मी सांगितलं की बाळा आता स्वेटर घालून घे, कारण की थंडी खूप वाढलेली आहे. मी आजच त्याचं स्वेटर काढलं.
काल मी बाहेर गेले ना तर खूप थंडी होते. हे मला म्हटले की त्याचं स्वेटर काढून ठेव आणि तुझे पण लॉंग स्लीवचे जे टी शर्ट आहेत मी मागच्या वर्षीच घेतलेले होते, तर मग मी ते ठेवून दिलेले होते. म्हटलं विचार केला की पुढच्या वर्षी आपल्याला कामात येईल. तर इथं मी दक्षला स्वेटर वगैरे घातलेला आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, मी त्याला फक्त दूधच देते. मग त्याला दुसरं जर मी काही खायला दिलं ना, बिस्किट तर मी अजिबात देत नाही दक्षला बरं का. काही बायका पोरांना खूप बिस्किट खाऊ घालतात, पण मी बिस्किट नाही देत. तर दक्ष इथं बाय करत आहे, त्याला नक्की बाय करा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मंडळी. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.